बुधवार सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा राहील? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे स्टार्स काय म्हणतात? मेष राशी. मेहनत करून काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास लाभ मिळेल, पण अडचणीत येऊ नका आणि कामावर लक्ष द्या. काल केलेल्या कष्टाचे आज फळ मिळेल. आळस सोडून द्या. व्यावसायिक कामात नवीन समन्वय व समन्वय निर्माण होईल. वृषभ राशी. जोखमीपासून दूर राहणे शहाणपणाचे ठरेल. मनात बिनबुडाचे वाद निर्माण होतील. महत्त्वाचे काम वेळेत पूर्ण झाले तर बरे होईल. उत्पन्न आणि खर्चाची स्थिती तशीच राहील. कामातील अडथळे दूर होतील. मिथुन राशी. मेहनत करून काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास लाभ मिळेल. व्यवसाय आणि व्यापारावर लक्ष केंद्रित केल्यास यश मिळेल. नोकरीत जपून काम करा. व्यवहारातील अडथळे दूर करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. कर्क राशी. कोणाशी वाद किंवा वाद होण्याची भीती राहील. बुद्धिमत्ता आणि पैशाचा गैरवापर करू नका. अनावश्यक दिखाऊपणा टाळा. तुमची मालमत्ता सुरक्षित ठेवा. कुटुंबातील एखाद्याचे आरोग्य बिघडू शकते. सिंह राशी. भाऊबंदकीकडून विरोध होण्याची शक्यता आहे. शिक्षणात अपेक्षित काम होण्याबाबत साशंकता आहे. आरोग्य मध्यम राहील. जोडीदाराचा सल्ला लाभदायक ठरेल. व्यवसाय आणि नोकरीमध्ये परिस्थिती चांगली राहील. कन्या राशी. शैक्षणिक कार्यात रस वाढेल. कुटुंबात काही शुभ कार्यावर चर्चा होईल. आरोग्य उत्तम राहील. व्यवहारात संदिग्धता चांगली नाही. दुपारपूर्वीचा काळ तुमच्या अनुकूल राहील. व्यावसायिक कामात प्रगती होईल. तूळ राशी. रिअल इस्टेटमधूनही फायदा होऊ शकतो. राहण्याची, घर व वाहनाची सोय होईल. कर्ज आणि रोगांपासून मुक्तता देखील शक्य आहे. मानसन्मानात वाढ होईल. चांगल्या कामासाठी मार्ग काढा. तुम्हाला पैशाची सुविधा मिळेल. वृश्चिक राशी. आरोग्यही कमजोर राहील. प्रवासाचे अर्थपूर्ण परिणाम होतील. सामंजस्याने कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करणे फायदेशीर ठरेल. कामात अडथळे येतील. तुम्हाला पैशाचे फायदे मिळू लागतील. कौटुंबिक सदस्य मदत करतील आणि तुम्हाला आर्थिक त्रासातूनही आराम मिळेल. धनु राशी. वाढत्या तोट्यातून काहीसा दिलासा मिळेल. व्यापार व्यवसायात स्थिती चांगली राहील. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. आपल्या मित्रांसह सावधगिरी बाळगणे चांगले. शिक्षणाचे वातावरण निर्माण होईल. धार्मिक स्थळांना भेटी देण्याची शक्यता आहे.
मकर राशी. समाधानी राहिल्याने यश मिळेल. नोकरीत स्थिती सामान्य राहील. शैक्षणिक क्षेत्रात उदासीनता राहील. मित्रांकडे दुर्लक्ष करणे योग्य होणार नाही. कामाच्या ठिकाणी तणाव राहील. कुंभ राशी. महत्त्वाचे काम वेळेत पूर्ण झाले तर बरे होईल. उत्पन्न आणि खर्चाची स्थिती तशीच राहील. कामातील अडथळे दूर होतील. तुम्हाला बाह्य आणि अंतर्गत समर्थन मिळेल. व्यवहारातील अडथळे दूर करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. मीन राशी. शैक्षणिक कामे सहज पूर्ण होतील. आरोग्य उत्तम राहील. मेहनत करून काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास लाभ मिळेल. व्यवसाय आणि व्यापारावर लक्ष केंद्रित केल्यास यश मिळेल. वाईट संगत टाळा. नोकरीत जपून काम करा. अपना दैनिक rashifal जानने के लिए कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें. धन्यवाद.